कफ सिरपमुळे आजारी पडलेल्या मध्य प्रदेशमधील तब्बल 14 मुलांवर Nagpur मधील विविध हॉस्पिटल्समध्ये उपचार सुरू आहेत आणि यापैकी 3 मुलं व्हेंटिलेटरवर असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. कोल्ड्रिफ नावाचा coughsyrup प्यायल्यानं आतापर्यंत 16 बालकांचा मृत्यू झाला आहे आणि त्यापैकी 6 मृत्यू Nagpur च्या शासकीय मेडिकल हॉस्पिटलमध्ये झालेत. कोल्ड्रिफमध्ये विषारी रसायनं असल्याचं आढळलं आणि त्यानंतर या कफ सिरपवर अनेक राज्यांमध्ये बंदी घालण्यात आली आहे. या कफ सिरपमुळे मुलांच्या किडन्या निकामी होऊन त्यांचा मृत्यू होतोय. मुलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणारं कोल्ड्रिफ सिरप अजिबात वापरू नका असा सावधानतेचा इशारा सुद्धा महाराष्ट्र FDAनं दिला आहे. आणि या संदर्भात आपण आणखी जाणून घेऊयात कशी काळजी घ्यावी किंवा काय काय केलं पाहिजे, काय काय नाही केलं पाहिजे. या संदर्भात आपल्यासोबत भारतीय बालरोग तज्ज्ञ अकादमीचे डॉक्टर वसंत खतळकर सर आहेत. डॉक्टर नमस्कार. आपण पाहिलं की Nagpur, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये, तामिळनाडूमध्ये कफ सिरपमुळे जे बालमृत्यूंचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा जे बालमृत्यू झालेत या संबंधित बंदींच्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. माझा पहिला प्रश्न हाच असेल की DEG असू देत किंवा EG हे मुलांच्या आरोग्यावर नेमके कोणते गंभीर परिणाम करतात आणि किडनी निकामी होण्याव्यतिरिक्त आणखी कोणते दुष्परिणाम दिसून येत आहेत?
अगदी प्रॉपर प्रश्न आहे आणि हा औषधाशी रिलेटेड आहे. तर DEG आणि EG त्याचे डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल हे जे दोन्ही ड्रग्ज आहेत हे जर काही विशेष प्रमाणात जास्ती घेण्यात आले किंवा विदाऊट एनी सुपरविजन घेण्यात आले तर त्याचं किडनीवर टॉक्झिसिटी, कारण नेफ्रोटॉक्झिसिटी ज्याला म्हणतो आपण, किडनी निकामी करणारे काही काही जे ड्रग्ज असतात, जसं ग्रॅम निगेटिव्ह ऑर्गॅनिझमसाठी आम्ही जेंटामायसिन, अमिनोग्लायकोसाइड्स वगैरे वापरतो, त्या अशा किडनीवर, किडनीचं स्वादुपिंड, किडनी पिंड म्हणतो पण किडनी ज्याला म्हणतो, त्या किडनीला निकामी ठरवायचं काम हे ड्रग करू शकतात. पण याचं पर्सेंटेज सुद्धा असं नाहीये की म्हणजे सगळ्यांनाच घेतलं तर होतंय, पण काही पेशंटमध्ये याच्या टॉक्झिसिटी येऊ शकते.
डॉक्टर, पण हे DEG किंवा EG भेसळ असलेला सिरपची जी लक्षणं आहेत किंवा जी सामान्य आजारांची लक्षणं आहेत, फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया की व्हायरल इन्फेक्शन असू दे, तर मग या लक्षणांमध्ये फरक आपण नेमका कसा ओळखतो मुलांना होतात ते?
हा, यात काय होतं आता, जसं मला एखादा व्हायरल फिवर असेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर नेहमी ताप येत राहतो. त्या तापाच्या मधामधात आपण पेशंटला एक प्रश्न विचारत असतो की तुला लघवी प्रॉपर होते की नाही, शरीरात मळमळ होतं का, डोकं दुखतं का, तर हे सगळी लक्षणं असतात किडनी निकामी करण्याची. म्हणजे डोकं दुखतं, नंतर लघवीचं प्रमाण कमी होतं, जसं एक साधारणतः 3 ते 4 ml per hour म्हणायचं किंवा एक 10 किलोच्या बच्चूनी कमीत कमी 500 ml तरी युरिन रोज पास करायला पाहिजे. ती जर युरिन दिवसभरात कमी झाली किंवा शरीराचं श्वासाचं पर्सेंटेज जास्त वाढलं किंवा डोकं दुखायला लागलं आणि जसं दिसायला नाही लागलं, तर ते लक्षणं असतात किडनी निकामी होऊन राहिली कुठेतरी आणि बीपी वाढायला सुरुवात होते. तर अशा लक्षणासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे की लघवी होते की नाही बाळाला, कारण हे सगळं मेटाबॉलिक ॲसिडोसिस म्हणतो. शरीरामध्ये मेटल्स आणि ॲसिड फॉर्म होऊन जे होते ते त्याला म्हणतात मेटाबॉलिक ॲसिडोसिस. आणि मेटाबॉलिक ॲसिडोसिसचा हा परिणाम आहे की त्याने किडनी निकामी होते.
डॉक्टर, केंद्र सरकारने आदेश दिले आता 4 वर्षांखालील मुलांना coughsyrup देऊ नये, तर किती वर्षांपासून किती वर्षांपर्यंत मुलांना coughsyrup नेमकं दिलं पाहिजे?
तुम्ही कदाचित आमच्या WHO किंवा इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिकच्या गाईडलाईन्स सर्वश्रुत आहे, त्या आम्ही कम्युनिटीसाठी सुद्धा आता डिक्लेअर करतोय. 2 वर्षापर्यंतच्या मुलांना तर कफ सिरपची खरीच गरज नसते. म्हणजे आपण पेरेंट्स म्हणतात की आम्हाला काहीतरी coughsyrup द्या म्हणून भाळून जायचं किंवा हे करून जायचं, त्याच्यात coughsyrup द्यायला नको. या मुलांना जर तुम्ही भरपूर पाणी पाजलं की दूध ब्रेस्ट फिडिंग केलं, सर्वात महत्वाचं अँटीबायोटिक आणि गुन्हे, जर ब्रेस्ट फिडिंग दिलं, हायड्रेशन मेंटेन केलं, त्याला वाफ दिली, तर तो खोकला तसाच मॅक्झिमम तसाच व्हायरल इन्फेक्शन, ते व्हायरल इन्फेक्शन are self limiting. 2 वर्ष ते 5 वर्षाच्या मुलांमध्ये थोडंफार प्रमाणात तुम्ही coughsyrup देऊ शकता, पण that to be very important की जसं क्लोरोफेनारामिन किंवा डेक्स्ट्रोमिथाफ्रोन नावाचे 2 ड्रग्ज आहेत की जे परत माणसाला म्हणजे आपल्या शरीरावर साईड इफेक्ट करू शकतात, ते वापरायला नको. आणि वयाच्या 5व्या वर्षानंतर जर तुम्हाला औषध द्यायचं असेल तर डेफिनेटली निष्णांत डॉक्टर ज्यांना त्या व्याधीचं नॉलेज आहे, लहान मुलांचे डॉक्टर समजा तुम्ही किंवा MBBS doctor यांच्याकडनं विचारून घ्यायला पाहिजे. आता दुसरं म्हणाल की सर आमच्या बाळाला निमोनिया झाला, तर निमोनिया कसं ओळखतो आपण? जेव्हा बाळाचा श्वास 40च्या वर, म्हणजे लहान मुलांमध्ये 60च्या वर एका मिनिटाला श्वास, किंवा त्यानंतर 3 महिन्यानंतर 40च्या वर जर श्वास व्हायला लागला त्याला निमोनिया म्हणतो. अशा वेळी फक्त अँटीबायोटिक आणि सपोर्टिव्ह केअर जरी तुम्ही दिली तरी तो निमोनिया चांगला होऊ शकतो. यामध्ये सुद्धा जर तुम्ही coughsyrup वापरले तर त्याचे दुष्परिणाम होऊन तो कफ वाढायची भीती असते. अजून एक महत्वाचं मी सांगेन की जस एका बाळाला अस्थमा आहे आणि एका बाळाला खूप कोरडा खोकला आहे, तर कोरडा खोकला असलेल्या अस्थमा असलेल्या बाळाला जर कोरडा खोकला असल्या तर कोरडा खोकला चांगलं करणारे औषध दिलं तर त्याचा अस्थमा वाढू शकतो. म्हणून पालकांना माझी अतिमहत्वाची सूचना आहे की जर तुम्हाला काही घ्यायचं असेल, औषधं घ्यायची असेल तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. आणि डॉक्टरांना सुद्धा माझा सल्ला आहे की त्यांनी अगदी या 2 खोकल्यांमधला फरक जाणायला पाहिजे.
डॉक्टर, पण जे 2 वर्षांपर्यंतची जी लहान मुलं आहेत त्यासाठी मग काय पर्याय असेल किंवा मग त्या मुलांना काय द्यायचं जर खोकला आणि सर्दी झाली तर?
मी काय सांगितलं की 90%, 99% व्हायरल इन्फेक्शन असतात आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन जे असतात त्याला अँटीबायोटिक आणि सपोर्टिव्ह मेडिसिन म्हणजे हायड्रेशन, वाफ देणे, नुसती साधी वाफ, ती आता नेब्युलायझरचं खूप फायदा आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की साधी वाफ अगदी, आणि जस्ट गार्गल्स, गरम पाणी, कोमट पाणी देणे, त्याचं हायड्रेशन, खाण्यापिण्याचं आणि breast feeding the best.
अगदी डॉक्टर, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी आणि मुलांनी कशी काळजी घ्यावी या संदर्भात आपण डॉक्टरांकडून मार्गदर्शन घेत होतो. डॉक्टर धन्यवाद.